गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर रायगडात मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर रायगडात मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात असून मुंबई गोवा महामार्गावर कोकणवासियांचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी विशेष खबरदारी पोलिसांकडून घेतली जात आहे. या संदर्भात रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी माध्यमांना माहिती दिली आहे.
आगामी गणेशोत्सवानिमित्त मोठ्या प्रमाणावरती कोकणवासी मुंबईकडून कोकणामध्ये येत असतात. यासाठी रायगड जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं मोठ्या प्रमाणावरती पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. विशेषतः मुंबई गोवा हायवेवरती कोकणवासियांचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी नियोजन करण्यात आलेलं आहे. ठिकठिकाणी पोलिसांचे फिक्स पॉईंट्स लावण्यात आलेले आहेत, पेट्रोलिंग ठेवण्यात आलेली आहे. ठिकठिकाणी क्रेन्स लावण्यात आलेले आहेत की जर कोणती वाहनं जर बंद पडली तर ते तत्काळ बाजूला घेता येतील, ट्रॅफिक जॅम होणार नाही यासाठी काळजी घेण्यात येत आहे. पर्यायी मार्ग जे आहेत तर त्याचे ते त्याचे पण नियोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर यावेळी पहिल्यांदाच आपण ड्रोनचा वापर करणार आहोत. ज्या ठिकाणी बॉटलनेक्स आहे, ट्रॅफिक जॅमिंगचे पॉईंट्स आहेत, त्या ठिकाणी ड्रोन टेक्नॉलॉजी पण आपण वापर करत आहोत. हे सगळं होत असताना एक समाज माध्यमावर मध्ये एक मेसेज पण व्हायरल होत आहे की ज्यामध्ये असं म्हटलेलं आहे की कोणीतरी दोन लोकांनी एका गाडीला थांबवलं आणि लुटण्याचा प्रयत्न केला. हा मेसेज वेगवेगळ्या नावानं व्हायरल होत आहे, परंतु रायगड जिल्ह्यातल्या कोणत्याही पोलीस ठाण्यामध्ये अशा पद्धतीची कंप्लेंट प्राप्त नाही. काही लोक खोडसळपणे पण अशा पद्धतीचे मेसेजेस जे लोकांना घाबरवण्यासाठी व्हायरल करत आहेत त्यांच्यावरती आम्ही कठोर कारवाई करणारच आहोत. परंतु कोकणवासियांना याद्वारे आम्ही आवाहन करतो आणि आश्वस्त करू इच्छितो की आपली काळजी घेण्यासाठी आणि आपला प्रवास सुखकर करण्यासाठी आम्ही सर्व तयारीनिशी आम्ही तयारी केलेली आहे. आपल्याला कोणतीही अशी काही तक्रार असेल किंवा आपल्याला दिक्कत असेल तर आपण आमच्या नियंत्रण कक्षाला वन वन टू या ठिकाणी आपण कॉल द्यावा. आम्ही आपल्या सेवेशी तत्पर आहोत. त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या संकल्पनेतून यावर्षी दहा ठिकाणी सुविधा केंद्र उभारलेली आहेत की ज्यामध्ये एक त्या ठिकाणी आपण जर थांबला तर त्या ठिकाणी वैद्यकीय पथक आहे, पोलीस पथक आहे, त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आहे, टॉयलेट्स आहेत. त्याचबरोबर त्या ठिकाणी आपली चहा पाण्याची पण व्यवस्था करण्यात आलेली आहे. फिडिंग मदर्स आहेत, लहान मुलांना था सुद्धा त्या ठिकाणी आपल्या थांबता येईल अशा पद्धतीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर या याचा पण आपण जे एक प्रवासी आहेत आपण लाभ घ्यावा आणि आपल्या प्रवासादरम्यान कोणतीही आपल्याला अडचण भासल्यास आपण नजीकचे क जे पोलीस पॉईंट आहे, चौकी आहे, त्या ठिकाणी आपण कॉन्टॅक्ट करावा.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.